साकर्डे पंचायतीचं मार्केट कॉम्प्लेक्स जो फाटली आठ पुराय पुरण जो आता जावपा कडेन पावला पण लोकार्पण जावच्या पहिली या कॉम्प्लेक्साच्या सिलिंगाचो काय भाग राती कोसळून सुदैवान ही घडणुकेत कसलीच तरेची जिवीत हांगात लागींच आशिल्ली शाळा त्याचबरोबर आशिल्ल्यो बँको आणि पंचायत कार्यालयांत येवपी लोकांच्या जिवाक या निमतान धोका उप्रासला या मार्केट कॉम्प्लेक्सन खुबशे लोक दुकानां घेवपाक इच्छुक आशिल्ले मात दुकाचा काय सिलिंगचा भाग कोसळल्यान आता ह्या लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला मिळिल्ले माहितीप्रमाण या कॉम्प्लेक्सचे बांधकाम सवर्ड्या मतदारसंघातल्याच एका भाजपच्या गटाध्यक्ष केला त्याची खोलायन चौकशी जावची आणि दोषी असल्यास त्याचे खर कारवाई जावची अशी थळाव्यांची मागणी असा आमचे आठ वर्सां झाली सकोडे पंचायतीचे मार्केट ते कॉम्प्लेक्सचे काम चालतालं आठ वर्षां पासून चलता आठ तरी काम तडीक पावले आणि केन्ना तरी आता त्यांचे रोखंच उद्घाटन जाऊले पण आज अशी एक घटना घडली की ते बिल्डिंगेचे इनॉग्रेशन जाऊच्या पहिली छप्पर सकयल पडले आता लोकांच्या मात्र मनान भंय निर्माण झाला की आता हे बिल्डिंगचे काम कसल्या दर्जाचे झालं निष्क निष्कृष्ट दर्जाचे झालं काय किती आता शॉपात घेतना सुद्धा मातसो मय पडला भाड्याक कोणी शॉपात घेतले तेन्ना ते ह्या सुद्धा गोष्टीचा विचार करतले त्यांना लोक आता फुडें विचार करता की भाड्याक आतां फुडें पुढे घेवपाची काय ना असं एक लोकांच्या मनान भयभीत प्रश्न जाला आज सगळ्याक एक डेव्हलपमेंट डॅवलपमेंट म्हटलं दे। पण असं नित्यच म्हणजे सामको थर्ड क्लास कॉलिटीचं एक डेवलपमेंट काय कितें हो असं एक लोकांक मनाचे प्रश्न पडला लोक मातशे भयभीत झाल्या कि्यात फाटी आम्ही आणि रस्त्याचे प्रकरण पहिले दोन रस्तोच दिश्टी पडना जालो अशोक खूपशे अशे डॅव्हलपमेंटाच्या बाबतीत अशा काहीशे लोकांची म्हणजे लोक भयबी जाऊन घटना घडल्या ते हे कोणी बाले त्याची चौकशी बी जाऊची अशी कॉन्ट्रेक्टरांना हु काम कॉन्ट्रेक्टरांच्या कामाजी। कामात परत फूल ती तयारी करची व्यवस्थित ते काम करचे अशे लोकांची मागणी असा हंगा खूप जणांची आणि अशे ऐकप आला की व कॉन्ट्रॅक्टर जो असा मेन कॉन्ट्रेक्टर व भारतीय जनता पार्टी सावड्डी मतदारसंघाचा अध्यक्ष आशिल् त्यांना आता हे म्हणजे सगळे वटेन एक लोकांक भयभीत लोक भयभीत झाले की बाबा हे सगळे भगत करून कशा कशें काम करता काय कितें असो एक लोकांक मनात प्रश्न पडला त्यांना फडल्या सुद्दां व्यवस्थित सरकारान चौकशी करून मातशें जें कॉम्प्लेक्स कितें उरलां ते काम आणि जालां तें काम सारकें चौकशी करून उद्घाटन करचें असे एक लोकांचें दिसता हें जे काम झालं ते निष्काळीपणेपणा जालां अशें बी म्हणपे असं अशें असे म्हणजे अशे म्हणजे आता वावर मेळण्या वावर म्हणजे असो म्हणपाक चान्स म्हणजे चान्स न्ही म्हणजे दिश्टी पडटा तशें काम जसे दर्जाचे काम तशें जावंक ना म्हणून तें जाय तशी काम आठ जाता रडत मरत तेन्ना ती कशें तरी हे काम आता त्यांनी कंप्लीट केलं अजून ताजे काय इनॉग्रेशन जाऊ ना काय सरकारक पहिलीच स्वप्न पडलं वेल छप्पर पडपाचें म्हणून इनॉग्रेशन करू ना म्हणून खबर ना ओके ते रात्री कोसळ्या ना दिसाचे कोसळ्या कोणाके स्कूल जाता ते दैवसयोग म्हणतात देव राखता म्हणतात आम्ही असं सदर कित म्हणजे सगळी देवांचे बाळ घालून उपयोग रिस्पॉन्सिबल मनीस असा त्या मनशांनी तिथलेत काळजीपूर्वक ते काम करू जाय सगळेच देवांचे कसे दुखव आज आमच्या देवांशे राखत आई स्कूल आहात ते स्कुलाची भरगी ते साईडी शॉप असा त्या शॉपांचे समृद्धी अर्बन म्हणून बँकांची बिलां बिलां जाटेली भरपाक वता लायटीचे उद्याचे सगळे पयशांचो व्यवहार थंय थं लोकांचेर लोकांचे पडले जबाबदार कोण दिसाची कोसळ झाले कोणाचे तरी बट आसले शुअर न्ही पंचायतीचे लोक येतात स्कुला असतात मायनिंग दोन तीन थंय शॉपां असतात थंय लोक भरपूर कळटा तुझे नाव किदें म्हजें नांव सिद्धेश नरके असो म्हादय शूट कर बाब तुमगेले ते तुम बिल्डींग जी नवीन पंचायत बिल्डींग बांदल्या तेजेर और... कशें किदें आसा तुमचें आनी आयज जे तुजे शेत कोसळ म्हणून ते म्हणल्यार त्या बिल्डींग अशी तुजी किदें प्रतिक्रिया आसा ही बिल्डींग जी गेली आसा दोन हजार सतराची फावंडेशन घालून ते स्टार्ट जाल्लें आणि जे हा निवडून आले पण तिरे आवाज केलो पेपरातल्या आणि नेमके सात सरपंचांनी थं केले किती अशी बातमी आम्ही लोकमतात मी प्रसिद्ध झाली त्याच्यानंतर त्याची हालचाली आणि त्याचे जा काम झाले पण आज मला खुपशा लोकांकडल्यान कळ् आणि हा पळून आयला जे फॉल्सिनी फुडल्यान केले छत जो तो कोसाळा ज्या अर्थान हे कोसाळा त्या अर्थान मस्ता बांकि काम असलेच झालं हे खबरी आणि त्यांना असं भय ना कोणाचा सरकाराचं जो कायद्याचं कारण ते स्वतःक आम्ही म्हणतात गोरमेंट आपलो आणि बेजबाबदारपणाने काम केलं आज आमचो गोयचं सी एम जो असा प्रमोद सावंत तो काय गजालीकडे त्याचे खूप निर्णय बरे दिसता आणि कडक रावता तो आणि हे गजालीकडे ना आता ते कोणाचे तकलेर पडला जाय जाल्यार ते मनीस मरत असले जिवीत हानी जातलेली हे गजाली प्रमोद सावंत जो आमचो चीफ मिनिस्टर आहात तो भाजपचा झालो आणि कोणाचा सोयो झाला म्हणून सोडचो ना आणि माझे त्याचेकडे मागणी असा की हेजी कडक तपासणी जावची आणि आठ वर्षांची बिल्डींग बांधा कित्याक झाली कित्याक लागली आणि बाबा हेची चौकशी किद्याक जाऊची ना आता बारीक बार सारीक सगळे गजालीची त्याची चौकशी करून कारवाय कारवाई जाय फुडल्यान तितलो तांबडो पेंट बरो चकचकीत दिसता पूण म्हाका त्याची गॅरंटी ना वर्सां ती बिल्डींग उरात म्हणून हे कोणी जावं बी जे पीचे जावं काँग्रेसी <गर्शी> जावं आपाचे जावं खंयचे पार्टी जावं हे न पळयता तो कॉन्ट्रेक्टरची बाबा दर्जो कामाचो ते बाबा सारखे हे पळोवनूच त्या विचार पडटलो पडतो ना जसे तांदळान जे फातर आसा ते काडून उडयतात तसे कडक काढून उडचे पडतले हांव असे म्हणटा की आज कोण बरे वायट जाऊन मरो मेलो जाल्यार तो जीव दिवचो मेळचो ना आनी तो मनीस जिथं जावचो नासलो आणि कम्पन्सिशन देऊन ते काय जायना त्यांना असे जे बी जे पीचे म्हणून कार्यकर्ते जे म्हणून ने काम करता पण बी जे पीचे नाव घाण करता हे प्रमोद सावंत आमचा सोडचो ना असे माझे मत आ हे झाडा वाटप कार्यक्रम जी टी जीटीडी आमचं चॅरमॅन आमदार बाब गणेश गावकरन हेजेर उलपणे आमचे की बाबा अजून जायना असं म्हणून पण त्याचे मागे त्या इंजिनियरांनी उलप तेजे कडेन कोणाक तरी कॉन्ट्रॅक्टराकडे आणि करता म्हणून सांगा तो पण हे असं झाला तू हा खाता असले खबरी लांबडेर पडून ही सगळी बेजबाबदारपणा झाली आणि बिल्डिंगेविषयी शंका असा फायला दुकानं दिली जर वयल्यान किती कोसळत आणि कोणी मरत म्हणून भंय असा त्या लागून राज्याचं गृहमंत्री मुख्यमंत्री आणि डब्ल्यू डी खाते सांभाळपी आमचा प्रमोद सावंत बऱ्याबशे सरकार चलता हर त्यांनी कडक लक्ष दिवचे आणि सोरेपण आणि किती आपलो कार्यकर्तो हे न पळताना निपक्षपाती चौकशी करून कारवाई कर आता खंय राजकीय पक्षाचा खंयच्या तरी कार्यकर्त्य असा आणि गट अध्यक्ष बी असे आयकोप येतात हे काय माझ्याकडे काय का सारखं हे का ना पण असे जर असले असे जर सोडले जाय झाले सगळे कॉन्ट्रेक्टर असे जाय झाले पुढे भविष्यात हे आमकां घातक ठरतले त्यांना सरकारान हेजे योग्य ती कारवाई करची महादेव शेटकारा पंचायत मेंबर साकोर्डा पंचायत